नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वॉर्ड क्रमांक 131 कार्यकर्ता आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीचं आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वॉर्ड क्रमांक 131चे वॉर्ड अध्यक्ष महेश नेमन यांच्या नेतृत्वात ही बैठक संपन्न झाली. या बैठकीचं आयोजन भंडारा समाज हॉल, पंतनगर या ठिकाणी करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्ता बैठकीला या ठिकाणी विशेष अतिथी वसंत माने, निरीक्षक, घाटकोपर तालुका पूर्व या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष सुरेशजी भालेराव या ठिकाणी उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका अध्यक्ष हरिश्चंद्र जंगम या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला तालुका प्रभारी वैशाली पाटील, तसेच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वॉर्ड क्रमांक 131च्या महिला वॉर्ड अध्यक्षा वैशाली दिनेश पाटील या ठिकाणी उपस्थित होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पालक नेता अमरदीप भोसले, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष अलंकार अशोक मोहिते, संकेत प्रमोद दरणे सदस्य, रजा शहा सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस संतोष कोळेकर, श्रीमती प्रज्ञा कडलक सदस्या, श्री गणेश मोरे सदस्य, खजिनदार श्री रोहित त्रिभुवन सदस्य आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यकर्ता बैठकीचं आयोजन बृहन्मुंबई महानगरपालिका 2025 येत्या महानगरपालिकेचा आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली.
कार्यकर्ता बैठक आज या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. आज आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
या ठिकाणी मुंबईचे कार्याध्यक्ष आदरणीय शिवाजीराव नलवडे साहेब यांनी जिल्ह्याच्या तीन जिल्ह्यामध्ये 128 वार्डमध्ये संपूर्ण वार्डाच्या बैठकी लावलेल्या आहेत. पूर्ण तालुक्याला तालुका निरीक्षक नेमलेले आहेत. येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये प्रत्येक वार्डामध्ये जाऊन तालुका निरीक्षक आढावा घेत आहेत. त्या वार्डाची परिस्थिती काय आहे, तिथे उमेदवार कसे असले पाहिजे, पक्ष बांधणी कशा प्रकारे चाललेली आहे, असे तालुका निरीक्षक ईशान्य मुंबईमध्ये आमचे सगळ्या वार्डमध्ये बैठका घेत आहे. आज तीन तालुक्यामध्ये चार वार्डमध्ये बैठका या ठिकाणी चालू आहेत. आज वार्ड क्रमांक 131मध्ये म्हणजे तालुका अध्यक्ष हरिश्चंद्र जंगमजी, निरीक्षक मानेजी आणि या वार्डाचे सर्वात जुने जाणते वार्ड अध्यक्ष, जे पक्ष संघटने स्थापनेपासून इथे वार्ड अध्यक्ष आहेत, असे महेशजी नेमन यांच्या नेतृत्वाखाली हा वार्ड चाललेला आहे. आणि या वार्डमध्ये सांगण्याची परिस्थिती अशी आहे की 2007पासून घड्याळाच्या चिन्हावरती आमचा उमेदवार या ठिकाणी निवडून येतो आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस महानगरपालिकेची निवडणूक लागेल त्यावेळेससुद्धा येणारा नगरसेवक हा घड्याळाच्या चिन्हावरच असेल, अशी भावना कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपली बोलून दाखवलेली आहे. आणि सर्व वरिष्ठ नेतेसुद्धा महायुती झाली, तरी हा वार्ड राष्ट्रवादीलाच आम्ही मागणार आहोत आणि युती नाही झाली तरी आमचे कार्यकर्ते या ठिकाणी जोमाने लढणार आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये ह्या वार्डचा 131चा नगरसेवक हा घड्याळ या चिन्हावरती निवडून येणार अशी कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी भावना बोलून दाखवलेली आहे.
नमस्कार. या ठिकाणी घाटकोपर पूर्व तालुक्यामध्ये आम्ही पाचही वार्डामध्ये आदरणीय नलावडे साहेब आमचं नेतृत्व मार्गदर्शक यांच्या सूचनेप्रमाणे आणि आमचे तडफदार जिल्हाध्यक्ष सुरेश भालेराव साहेब आणि आमचे निरीक्षक माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले 5 दिवस प्रत्येक वार्डात सभा घेतल्या आणि आज शेवटची सभा ही 131मध्ये आमचे वार्ड अध्यक्ष, जुने वार्ड अध्यक्ष महेश नेमन यांची आयोजित केली होती. आम्ही नलावडे साहेबांचे संकेत असे होते की त्याच वार्डातल्या लोकांनी यायचं, आजूबाजूच्या वार्डातल्या लोकांनी यायचं नाही. आणि आपली ताकद काय आहे, जे बाकीचे लोक बाकीचे पक्ष हिरवतात की मुंबईमध्ये राष्ट्रवादीचं अस्तित्व फार कमी आहे, त्यामुळे नलावडे साहेबांचं असं एक ध्येय धोरण आहे की मुंबईमध्ये राष्ट्रवादी आहे हे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही नक्की दाखवून देणार आणि त्यासाठी सगळे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत आणि तशी व्यूहरचना आमच्या पक्षानं केलेली आहे. त्यामुळे घाटकोपर ईस्टमधून किमान 3 नगरसेवक आमचे नक्की निवडून येतील.
हे कराल.
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अजितदादांच्या समन्वयकाने आम्ही या जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या वॉर्डातून आम्ही आमचा उमेदवारच विजयी करणार आहोत, हे मी ठामपणे सांगू शकतो.